बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शैक्षणिक प्रदर्शन पाहण्यासाठी पालकांनी दाखविली उत्कृष्ट प्रतिसाद. जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी शैक्षणिक प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन संगमनेर येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाखा पाचोरे व ज्ञानमाता विद्यालयाचे प्रोफेसर माननीय श्री गजेंद्र कर्डिले या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विद्यार्थ्यांच्या स्वागत गीताने शैक्षणिक प्रदर्शनाची सुरुवात करण्यात आली. या प्रदर्शनामध्ये इयत्ता १ली ते ४थीच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यासाठी इंग्रजी, हिंदी, मराठी, विज्ञान, गणित, कार्यानुभव, चित्रकला, समाजशास्त्र या सर्व विषयांचा समावेश होता. भारतीय संस्कृती अंतर्गत विविधतेत एकता हे विषय निवडण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध ऋतूंची माहिती, सण समारंभ यांचा परिचय, विविध राज्यातील पोशाख, खाद्यपदार्थ व नृत्यकला याचा परिचय करून दिला. कला कार्यानुभव विषयाअंतर्गत केलेले विविध कलाकृतीचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आले. पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, त्यासोबतच साफसफाईचे महत्त्व, पर्यावरण संरक्षण, विविध पर्यटन स्थळे, पौष्टिक आहार व सर्व भारतीय सणाचे प्रस्तुतीकरण इयत्ता इत्यादी विषय प्रदर्शित करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, परिसर निरीक्षक, प्राचार्य, समन्वयिका उपस्थित होते. सदस्यापैकी डॉक्टर राहुल शेवाळे, डॉक्टर ऐश्वर्या शेवाळे व डॉक्टर माधुरी देशमुख यांनी विशेष उपस्थिती नोंदवली. या प्रदर्शनास पालक व शिक्षणप्रेमी व्यक्तींनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन, प्रशासन, शिक्षण व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
That plays an important role in our daily life from the moment we wake up. Measurement tools are at. Thank you. Have a nice day. Good afternoon, dear sir and ma'am. I am Parima Shetty. All are from second A. Cartoon. This is the cartoon drawing. This cartoon drawing purposefully focus on it. Scientific drawing. Scientific drawing used for science subject, depiction of plant, animal or anatomy depiction purpose. Thank you.
हल्दी वाला दूध पी रहा.
या ठिकाणी जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आम्ही आता हे ॲन्युअल एक्झिबिशन 23 आणि 24 असं दोन्ही सेक्शनला आयोजित केलेलं आहे. 23 रोजी 5वी ते 10वी या वर्गांसाठी नवीन कॅम्पसमध्ये आणि 24ला पहिली ते चौथी या वर्गांसाठी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मेन उद्देश हा एक्झिबिशनचा असा आहे की मुलांना सर्व प्रॅक्टिकली सर्व त्याचे प्रॅक्टिकल झाले पाहिजे, त्यांना माहिती झाली पाहिजे. It is an activity based learning. तर जे काही आहे ते मुलांनी स्वतः करावं आणि मुलांनी मुलांसाठी ते प्रिझर्व करावं या हेतूने. तर या ठिकाणी आमच्या सर्व मुलांनी, प्रत्येक मुलाने एकदम खूप छानपैकी ते आर्टिकल्स केलेले आहे, ते समजून घेतलेले आहे आणि त्यांना कायमस्वरूपी उपयोगी पडतील अशाच प्रकारचे आम्ही असा हा हे केला आहे. यामध्ये आमच्या शिक्षकांनी सुद्धा खूप कष्ट घेतलेले आहे आणि असं आमचं हा युनिक आम्ही गॅदरिंग घेण्यापेक्षा आम्ही ह्या एक्झिबिशनच्या मार्गाने मुलांना ॲक्टिव्हिटी बेस्ड शिकण्यासाठी हे एक्झिबिशन भरवलेलं आहे. त्यामध्ये आमच्या शिक्षकांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. Thank you.
Start madam.
Jai Jijau. जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल प्रायमरी सेक्शनमध्ये आज आम्ही ॲन्युअल अकॅडमिक एक्झिबिशन आयोजित केलेले आहे. या एक्झिबिशनमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी अगदी सर्व सब्जेक्ट्स कव्हर केलेले आहेत. हे फक्त सायन्स किंवा मॅथ्सचं एक्झिबिशन नसून यामध्ये तीनही लँग्वेजेस, त्यानंतर सायन्स, SS, EVS आणि आर्ट अँड क्राफ्ट, कम्प्युटर हे सगळे सब्जेक्ट्सचे प्रोजेक्ट्स आमच्या ह्या चिमुरड्यांनी बनवलेले आहेत. तर या प्रदर्शनाचा उद्देश जो आहे तो मुलांना लर्निंग बाय डुईंग ही ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण देणे हा आहे. आमच्या सर्व पालकांनी खूप मेहनतीने प्रोजेक्ट्स बनवलेले आहेत. आमच्या टीचर्सने आणि स्टुडंट्सने खूप जय्यत अशी तयारी या प्रदर्शनाची केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की आमचे हे सर्व चिमुरडे, सर्व भावी शिवबा अगदी छान सर्व प्रोजेक्ट्सबद्दल माहिती सांगत आहेत आणि आपले प्रोजेक्ट्स जे आहेत ते एक्सप्लेन करत आहेत. धन्यवाद.